नमस्कार, मी GANESH MANKAR, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, लवकरच आपल्याला शिक्षकांसाठी एक चांगली भरती जी आहे तर ती बघायला मिळू शकते आणि तेही डायरेक्ट केंद्र सरकारमध्ये. तरी भरती कोणत्या शाळेसाठी असणार आहे, किती भरती असणार आहे, काय पात्रता असणार आहे, वेतन श्रेणी काय असणार आहे, निवड कशी होणार आहे, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायला मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर तुम्ही टॅटची तयारी करत असाल तर टॅटसाठी आपण एक बॅच सुरू करत आहोत येत्या 2 मार्च पासून. ती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्ममध्ये असेल. आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy च्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. बघा, हे आहे Ministry of Tribal Affairs, Government of India यांचं ऑफिशियल ट्विटर हँडल आहे. त्यांनी इथं ही माहिती टाकलेली. काय माहिती टाकलेली आहे? Empowering tribal education. तर जे जमातींसाठी जे एज्युकेशन आहे तर त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, एकलव्य मॉडेल निवासी शाळा ज्याला आपण EMRS म्हणतो, तर 740 या रिमोट ट्रायबल एरियाजमध्ये शाळा आहेत, तर त्यांच्यासाठी सरकारने 28,000 कोटी रुपयांचा बजेट अलॉकेट केलेला आहे. त्याच्यामध्ये ते 3.5 लाख ट्रायबल स्टुडंटला बेनिफिट होणार आहे. आणि महत्वाची याच्यात गोष्ट काय आहे, 38,000 पेक्षा जास्त शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. स्टाफ नाही, शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. आणि याच्यासाठी 7,000 करोडची त्यांनी ऍडजस्टमेंट म्हणजे तरतूद केलेली आहे 2025-26च्या बजेटसाठी. म्हणजे बघू शकतात 38,000 शिक्षकांची भरती लवकरच येणार आहे. बघा, हे इथं म्हटलेलं आहे. तसेच हे सरकारचं बघा, यांनी आलेलं बघा, 740 स्कूल्स इन रिमोट एरियाज 28,000. बघा इथं पण हे 38,000 टीचर्स टू बी रिक्रुटेड. तर आपल्याला लवकरच एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल. तर मित्रांनो, एकलव्य नावाचं सरकारचं एक स्कूल असतं ज्याच्यामध्ये अनुसूचित जमातींमधील विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो आणि त्यांच्या शिक्षणासाठी केंद्र सरकार जे आहे तर ते विशेष प्रयत्न करतं. आणि याच्यामध्येच 38,000 शिक्षकांची भरती जी आहे तर ती केली जाणार आहे. बघूया, आदिवासी व्यवहार मंत्रालयाने आदिवासी भागात शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी TGT, PGT आणि PRT पदांसाठी EMRS शिक्षण भरती 2025 ही जाहीर केलेली आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून सरकार एकलव्य मॉडेल निवासी शाळांमध्ये 38,000 शिक्षकांची भरती करण्याची योजना ही जी आहे तर ती राबवत आहे. मग आता आपण वन बाय वन करून पाहूया. म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा या मॉडेलच्या खूप साऱ्या शाळा आहेत. जसं की महाराष्ट्रात बघा, अमरावती इथं बघा चिखलदरा, बघा इथं EMRS Chikhaldara, बघा इथं ही शाळा आहे, चालू आहे सध्या. महाराष्ट्र नागपूर रामटेक इथं शाळा आहे, किलारी इथं ही शाळा आहे. बघा महाराष्ट्र नाशिक, नाशिकमध्ये ही शाळा आहे. बघा पेठ रोडला ही शाळा आहे, केंद्रीय एकलव्य मॉडेल स्कूल. म्हणजे अशा पद्धतीने महाराष्ट्रात खूप साऱ्या ठिकाणी या ज्या शाळा आहेत तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर ही सर्व लिस्ट आहे इथं बघा, या सगळ्या महाराष्ट्रातील शाळा आहेत. म्हणजे असं नाही की केंद्र सरकारची नोकरी म्हणून तुम्हाला फार बाहेर जावं लागेल UP बिहारमध्ये, तर महाराष्ट्रात देखील या शाळा आहेत आणि महाराष्ट्रात देखील तुमचं सिलेक्शन जे होऊ शकतं. बघा इथं महाराष्ट्र पालघर, पालघर, डहाणू, दापचेरी, बघा हे अशा पद्धतीने या सर्व स्कूल्स आपल्याला इथं जे आहेत तर ते दिसतात.
सगळ्यात आधी आता आपण शैक्षणिक पात्रता बघून घेऊया की याच्यासाठी अप्लाय करायला आपल्याकडे शैक्षणिक पात्रता काय पाहिजे. बघा, PGT teacher असेल, ज्याला आपण म्हणतो पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, ज्याला आपण म्हणतो पदवीधर शिक्षक, पदवीधर शिक्षक, post graduate in relevant subject, त्याचा पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे आणि B.Ed degree पाहिजे, म्हणजे त्याचा तो पदवीधर आणि ते हे पाहिजे. पुढे ट्रेन ग्रॅज्युएट टीचर, ज्याला आपण म्हणतो TGT graduate, हा पदवीधर असतो आणि हा पदव्युत्तर असतो. ऍक्च्युली हा पदव्युत्तर असतो कारण की हा पोस्ट ग्रॅज्युएशन असतो, जसं आपण मास्टर डिग्री ज्याला आपण म्हणतो, मास्टर डिग्री पाहिजे आणि याच्यामध्ये पदवी पाहिजे फक्त बॅचलर डिग्री आणि तुमची B.Ed पाहिजे आहे अँड CETE qualified पाहिजे आहे, पेपर 2 क्वालिफाईड पाहिजे. बघा, ट्रेन ग्रॅज्युएट टीचर याच्यासाठी जर अप्लाय करायचं असेल तर CTET पाहिजे क्वालिफाईड. कोणता पेपर पाहिजे तुमचा? पेपर 2 तुमचा जो आहे तर तो क्वालिफाईड पाहिजे आहे TGT ला. आणि PGT ला असं काहीच म्हटलेलं नाही, PGT ला फक्त पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे आणि B.Ed पाहिजे तुमचं. पुढचं प्रिन्सिपलच्या पण वॅकन्सी येतील. प्रिन्सिपलमध्ये master degree from recognise university, B.Ed complete पाहिजे, minimum 10 years of teaching including 3 years as a vice principal, म्हणजे 3 वर्ष उप प्राध्यापक राहण्याचा तुमचा अनुभव पाहिजे. आणि व्हाईस प्रिन्सिपल साठी काय पाहिजे? मिनिमम 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे ॲज अ PGT teacher म्हणून तुमचा. पुढे मिसलेनियस कॅटेगरी, जसं की म्युझिक, आर्ट, PT, library आणि इत्यादींसाठी वेगवेगळ्या ज्या आहेत तर त्या डिग्री इथं लागतील. तर या सगळ्या 38,000 जागा. एज लिमिट काय असणार आहे बघा, PGT टीचरसाठी 40 वर्ष वयाची अट असणार आहे, ही मॅक्सिमम अट आहे. आणि याच्यानंतर तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला सवलत देण्यात येईल, जसं की SC ST साठी 5 वर्ष आणि OBC साठी वगैरे 3 वर्षांची अधिक सूट तुम्हाला देण्यात येईल. TGT साठी 35 वर्ष, प्रिन्सिपालसाठी 50 वर्ष, व्हाईस प्रिन्सिपलसाठी 45 वर्ष आणि बाकीचे जे काही वेगवेगळे जसं म्युझिक वगैरे टीचर असतील त्याच्यासाठी 35 वर्षाची अट इथं राहणार आहे. निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे लक्षात घ्या. सगळ्यात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा जे उमेदवार पास होतील तर त्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे आणि तुमची अंतिम निवड ही लेखी परीक्षा प्लस मुलाखत या दोघांचे गुण एकत्र करूनच तुमची निवड जी आहे तर ती केली जाणार आहे. परीक्षा पद्धतीमध्ये हे विषय असतील. फॉर एक्झाम्पल भाग 1 मध्ये असेल जनरल अवेअरनेस, ज्याला आपण GA म्हणतो, तर त्याला 10 प्रश्न असतील, त्याच्यावर 10 गुणांसाठी. पुढे रिझनिंग ॲबिलिटी भाग 2, या दोन भागमध्ये 20 प्रश्न असतील 20 गुणांसाठी. पुढे नॉलेज ऑफ ICT म्हणजे कम्प्युटर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी याचंही असेल तर हे 10 गुण 10 प्रश्नांसाठी. टीचिंग ॲप्टिट्यूड 10 प्रश्न 10 यांसाठी. आणि डोमेन नॉलेज तुमच्या विषयाशी संबंधित तुमच्या ज्ञानावर असतील 80 प्रश्न 80 गुणांसाठी, म्हणजे असे हे 130 प्रश्न असतील. पुढे लँग्वेज कॉम्पिटन्सी टेस्ट असेल ज्याच्यामध्ये इंग्लिश आणि हिंदी या दोघांना 10-10 मार्क म्हणजे असे 20 मार्क, म्हणजे असे एकूण हा 150 मार्कांची परीक्षा होणार आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला 3 तास वेळ मिळणार आहे. किती?
3 तासाचा हा पेपर असणार आहे. पेपर जे कोणी क्वालिफाय होतील तर त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल आणि त्याच्यानंतर त्यांचं डायरेक्ट फायनल सिलेक्शन जे आहे तर ते केलं जाणार आहे. वेतन किती भेटणार आहे याच्यात बघा, पोस्ट ग्रॅज्युएशन टीचरला म्हणजे PGTला 47,600 ते 1,51,100, लेवल 8 आहे. याच्यामध्ये सॅलरीचं टेन्शन नका घेऊ मित्रांनो, सॅलरी याच्यात खूप मिळते. पण लोक याच्यात जॉब का करत नाही याचा प्रॉब्लेम असा आहे की ही निवासी शाळा आहे, आपल्याला तिथं राहावं लागतं, तिथं जावं लागतं. आणि या ज्या शाळा आहेत ना, ह्या ट्रायबल एरिया म्हटल्यावर, ट्रायबलसाठी म्हटल्यावर खूप म्हणजे दूर असतात, ते रिमोट एरियाजमध्ये असतात, खूप जंगलांकडे असतात. म्हणून खूप सारे उमेदवार की ज्यांना असं आहे सिटी जवळ लागते किंवा ज्यांना नेहमी घरी जायचं असतं किंवा बाकीच्या त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये जायचं असतं, तर त्यांच्यासाठी हा प्रॉब्लेम येतो, कारण की त्यांचं बाकीच्यांची सगळ्यांची कनेक्शन तुटून जातं, फक्त ते शाळेपुरता मर्यादित राहतात आणि शाळेच्या बाहेर त्यांना जाता येत नाही. पुन्हा पुन्हा ते पास बनवा, पुन्हा पुन्हा परमिशन घ्या, तर अशा पद्धतीच्या नियम अटी त्यांना लागू होतात. म्हणूनच जे आहे खूप सारे उमेदवार जे आहे तर ते अवॉइड करत असतात. परंतु ज्यांना खरंच जॉबची गरज आहे त्यांना वाटतं की नाही, मी हा जॉब करू शकतो आणि याच्यामध्ये खूप सन्मानजनक तुम्हाला सॅलरी मिळते, खूप चांगली अशी सॅलरी मिळते. फक्त प्रॉब्लेम असतो लोकेशनचा. लोकेशन जे असतं ना तर ते खूप दुर्गम एरियामध्ये असतं, तर तेच एक प्रॉब्लेम आहे. बाकी सगळं याचं तुम्ही सॅलरी एकदम छान सॅलरी आहे. बघा, ट्रेन टीचरसाठी 44,900 ते 1,42,400 लेवल 7ची सॅलरी असते, खूप चांगली सॅलरी असते. प्रिन्सिपलची सॅलरी तर जास्तच राहणार आहे, लेवल डायरेक्ट त्याची लेवल 12 आहे. आणि TGT टीचरची पण लेवल जे आहे तर ते 6 अशा पद्धतीने एवढी लेवल जे आहे तर ते असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलची नुकतीच जी जाहीर होणारी वॅकन्सी आहे त्याच्याविषयीची तुम्हाला माहिती सांगितलेली. जे उमेदवार तयारी करत असतील तर त्यांनी तयारी सुरू ठेवा, म्हणजे भविष्यात आपल्याला ऍड नक्कीच बघायला मिळतील. आणि टॅट 3ची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy बॅच लॉन्च केलेले 2 मार्च 2025 पासून. हे जी आहे तर ती ऑनलाईन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्ममध्ये तुम्हाला बघायला मिळाले आहे. आपल्या युट्यूब चॅनलवर आपण सर्व याचे लेक्चर्स जे आहेत अपलोड केलेले आहेत, तुम्ही एकदा ते लेक्चर्स बघा आणि तुम्हाला जर क्वालिटी वाटली खरंच ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academyचं जे युट्यूब चॅनल आहे त्याला देखील सबस्क्राईब करणं विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.